या लढाईमुळे शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे दोन तुकडे झाले. सतराशे सात साली मराठ्यांच्या इतिहासातल्या दोन मोठ्या घटना घडल्या. पहिली आणि मराठ्यांच्या अभिमानाची घटना म्हणजे वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी महाराष्ट्राच्याच मातीत औरंगजेबाचा झालेला मृत्यू. आपल्या आयुष्याची सव्वीस वर्ष औरंगजेबाने स्वराज्य बुडवण्याचा प्रयत्न केला. ते स्वराज्य संपणे तर दूर, उलट ते प्रचंड मोठ्या सामर्थ्याने त्याच्याच डोळ्यासमोर उभं राहिलं. मराठ्यांचा छावा आणि गनिमी कावा याच्यापुढे हतबल झालेले, आपल्या बापाला महाराष्ट्रातच पुरून पराभूत झालेलं मोगल सैन्य दिल्लीला पळालं. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराजांनी मोगलांचं जगणं मुश्किल केलं. मराठी काय चीज आहे ते मोगलांना समजलं. महाराणी ताराबाईंनी तर औरंगजेबावर शेवटचा वार केला आणि औरंगजेब याच मातीत मिसळून गेला. ते वर्ष होतं सतराशे सात आणि त्यात सतराशे सात या वर्षात छत्रपती शिवरायांची सून महाराणी ताराबाई आणि त्यांचाच नातू छत्रपती शाहू रणांगणात एकमेकांच्या विरोधात उभे राहिले. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या असंख्य मावळ्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून उभं केलेलं या स्वराज्याचे दोन तुकडे झाले. सत्तेच्या या खेळात स्वराज्य विभागलं, ते कधीच जुळलं नाही. तर आज पाहूया भीमा नदीच्या काठावर खेडकळूसजवळ झालेले ते युद्ध आणि स्वराज्यावर त्याचे झालेले परिणाम. हेही पाहू की हे युद्ध टाळता येऊ शकलं असतं का? औरंगजेबाच्या मृत्यूमुळे औरंगजेबाची मुलं सत्ता स्पर्धेसाठी दिल्लीकडे निघाली. चौदा मार्च सतराशे सात रोजी ईदच्या दिवशी औरंगजेबचा मुलगा आझमशहा याने स्वतःला बादशाह घोषित केले. त्याचा वजीर जुल्फिकार खानाने आझमशहाला एक सल्ला दिला की संभाजी महाराजाचा पुत्र शाहू महाराज आपल्या कैदेत आहे, म्हणजे मराठ्यांमध्ये दुफळी माजेल. मराठ्यांसोबत लढणे आता मोगलांना परवडणार नाही. शाहू राजा झाला तर मराठ्यांच्या आघाडीवर कायमची शांतता लाभेल. पुढे घडलं ही अगदी तसंच. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे महाराष्ट्रातल्या मनामनाचे राजे होते. त्यांचे बलिदान महाराष्ट्र विसरला नव्हता. सतराशे सालचे कित्येक मोठे सरदार सोळाशे एकोणनव्वद पर्यंत संभाजीराजांच्या खांद्याला खांदा लावून लढले होते. त्यामुळे संभाजीराजांचा मुलगा मुघलांच्या ताब्यातून सुटताच अनेक सरदार त्यांच्या बाजूने उभे राहिले. शाहूंची सुटका केली. लामकानी येथून त्यांनी महाराष्ट्रात प्रवेश केला. इथूनच त्यांनी सर्व मराठा सरदारांना पत्र लिहिली की मीच स्वराज्याचा खरा वारसदार आहे, त्यामुळे तुम्ही मला येऊन मिळावे. परसोजी भोसले, नेमाजी शिंदे, अमृतराव कदमबांडे, हैबतराव निंबाळकर, रुस्तमराव जाधव, मोहनसिंग रावळ असे अनेक मराठा सरदार शाहूंना येऊन मिळाले. या उलट ताराबाईंनी जाहीर केले की थोरल्या शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले स्वराज्य संभाजी महाराजांच्या बरोबर संपले.
राजाराम महाराजांनी हे राज्य निर्माण केले, त्यामुळे आपला मुलगा दुसरा शिवाजी हाच खरा स्वराज्याचा वारस आहे. ताराबाईंची बाजू भक्कम होती. ताराबाईंचे सेनापती धनाजी जाधव, रामचंद्रपंत अमात्य, खंडो बल्लाळ, शंकराजी नारायण, खंडेराव दाभाडे, परशुरामपंत प्रतिनिधी, सिदोजी घोरपडे असे नामांकित सरदार त्यांच्यासोबत होते. पण अभाव होता तो विश्वासाचा. त्याच्याच कित्येक सरदारांशी त्यांचे मतभेद होते. त्यांचे संबंध ताणलेले होते. शाहूंशी संधान साधले तर आज मुलाहिजा होणार नाही अशा तंबीची पत्रे ताराबाईंनी आपल्या सरदारांना पाठवली होती. त्याने आपल्या सरदारांना दूध भाताच्या ताटावर हात ठेवून ताराराणी पुत्र शिवाजी यांच्याशी एकनिष्ठतेची शपथ घ्यायला लावली होती आणि कित्येक सरदारांनी घेतल्या देखील होत्या. ताराराणी हट्टी आणि हेकेखोर होत्या. पण शाहू मात्र शांत, नम्र आणि संयमी होते. त्यामुळे ताराबाईपेक्षा शाहूंकडे काम करणं अनेकांना सोपं वाटत होतं. ऑक्टोबर सतराशे सात मध्ये शाहू पुण्याजवळ खेड येथे भीमा नदीच्या काठावर छावणी करून राहिले. त्यांच्याशी लढायला सरसेनापती धनाजीराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली ताराबाईंचे सैन्य भीमा नदीच्या अलीकडील तीरावर थांबले. खरं तर ही एका समतोल लढाई होती. ताराबाईंच्या फौजेसमोर शाहूंच्या सैन्याचा टिकाव लागणं अवघड होतं. पण अकरा ऑक्टोबर सतराशे सातच्या रात्री काही अशा गोष्टी घडल्या त्यामुळं इतिहास पूर्णपणे बदलून गेला आणि त्या घडामोडी घडवणारी व्यक्ती होती बाळाजी विश्वनाथ. त्या काळोख्या रात्री सेनापती धनाजी जाधव यांच्या रावटीत बाळाजी विश्वनाथ शाहू महाराजांचा संदेश घेऊन आले. खंडो बल्लाळ, धनाजी जाधव आणि बाळाजी विश्वनाथ यांच्यात दीर्घकाळ चर्चा झाली. चर्चेनंतर स्वराज्याचे खरे छत्रपती हे शाहूच आहेत आणि स्वराज्यावर त्यांचा हक्क आहे ही गोष्ट बाळाजीने धनाजींना पटवून दिली. या गोष्टीची गुप्तता एवढी पाळली गेली की धनाजी जाधव यांच्या शेजारच्या रावटीत असणाऱ्या खंडेराव दाभाडेंना, परशुराम प्रतिनिधींना याची खबर देखील लागली नाही. दुसऱ्या दिवशी बारा ऑक्टोबर सतराशे सात रोजी लढाईला तोंड फुटले. ताराबाईंचे सेनापती धनाजी जाधव यांनी युद्धरंगात आलेले असताना आपली बाजू बदलली आणि ताराबाईंच्या फौजेची दाणादाण उडवली. सेनापती धनाजी जाधव यांनी ऐन युद्धात मारलेली पलटी पाहून ताराबाईंचे सैन्य अचंबित झाले. नक्की काय घडतंय हे त्यांना कळायच्या आतच एकच शिरकाण सुरू झाले आणि पळण्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग ताराबाईंच्या सैन्यांना राहिला नाही. परशुराम प्रतिनिधी पळून गेले. चिटणीस या लढाईचे वर्णन करताना म्हणतात, महाराज, लढाई सिद्ध झाली. धनाजी जाधव आणि प्रतिनिधी चाल करून आले. परसोजी भोसले व चिमणाजी दामोदर यांनी घोडे चालवून लढाई केली. महाराजांनी चालवून घेतले. प्रतिनिधी वगैरे यांचा हिरमोड होऊन पळून गेले. त्यांचे दहा पाच हजार स्वार सापडले.
सेनापतींनी आपल्या विचारातील लोकांस घेऊन घोड्यांवरून उतरून मुजरे केले म्हणजे शाहू महाराजांना भेटले. महाराजांनी खेडच्या मैदानी मुक्काम केला. लोकांनी कामे केली म्हणून त्यांना बहुमान बक्षिसे दिली. दुसऱ्या दिवशी सेनापतींच्या भेटी सन्मान करून झाल्या. सुमुहूर्तावर सेनापतीस पदाची वस्त्रे व बहुमान दिला. खंडोबा बल्लाळ यांनाही चिटणीस वस्त्रे दिली. ताराबाईंचा हा प्रचंड मोठा पराभव होता आणि या पराभवाला कारणीभूत असणारे धनाजी जाधव दुसऱ्याच दिवशी शाहू महाराजांचे सरसेनापती झाले. शाहू महाराजांनी पुणे शहर ताब्यात घेतले. पुणे शहर ताब्यात घेऊन शेरवळजवळून रोहिडे किल्ल्यावर हल्ला केला. रोहिडेच्या किल्ल्यावर असणाऱ्या ताराबाईंचे सरदार शंकराजी नारायण यांना आपण शाहूंना विरोध केल्याचा पश्चाताप झाला आणि त्याचवेळी ताराबाईंना दगाही देता येत नव्हता म्हणून त्यांनी आत्महत्या केली. त्यांच्या ताब्यातील रोहिदा, सिंहगड, राजगड, तोरणा देखील शाहूंच्या ताब्यात आले. परशुराम प्रतिनिधी साताऱ्याच्या किल्ल्यावर येऊन लढू पाहत होते, पण किल्लेदार शेख मीरा यांच्या प्रतिनिधींना शाहूंनी कैद केले आणि एक जानेवारी सतराशे अठरा रोजी साताऱ्यात विजयी प्रवेश केला. बारा जानेवारी सतराशे अठरा रोजी शाहूंचा राज्याभिषेक होऊन ते छत्रपती झाले आणि सातारा ही छत्रपती शाहूंची राजधानी झाली. छत्रपती शाहूंनी कोल्हापूर, पन्हाळ्यावर देखील चाल केली आणि दक्षिणेकडील प्रदेश ताब्यात घेतला. ताराबाईंना कोकणात मालवणपर्यंत माघार घ्यावी लागली. शाहूंच्या सरदारांची धरसोड वृत्ती आणि वेगवेगळ्या मत मतांतरामुळे शाहूंनी मग पुन्हा साताऱ्यापर्यंत माघार घेतली. शाहू महाराजांनी माघार घेतली हे पाहून ताराबाईंनी पन्हाळा, विशाळगड आणि कोल्हापूर पुन्हा जिंकून घेतले. पण त्यानंतर मात्र शाहू आणि ताराराणींनी एकमेकांवरचे हल्ले थांबवले. ताराबाईंनी मग कोल्हापूरलाच आपली राजधानी बनवलं. कुठल्याही कराराशिवाय जशी आहे तशी परिस्थिती दोघांनीही स्वीकारली, जी पुढे सतराशे एकतीस या वारणेच्या तहापर्यंत तशीच राहिली. त्यामुळे शिवछत्रपतींचे स्वराज्य मात्र कोल्हापूर आणि सातारा अशा दोन राज्यात कायमचे विभागले गेले. हे टाळता येणे शक्य होते का? तर इतिहासात जर आणि तरला काही स्थान नसते, कारण जे घडायचं ते घडून गेलेलं असतं. पण पुढे वारणेच्या तहानंतर सतराशे एकतीस साली ताराबाईंना शाहूंनी कोल्हापूरकरांच्या नजरकैदेतून सोडवून साताऱ्याला आणलं. ही गोष्ट दोघांच्यामधील एकमेकांबद्दल असणाऱ्या स्नेहभावाचे दर्शन घडवते. म्हणून हा प्रश्न रास्त वाटायला लागतो की ताराराणींनी आपला हट्टीपणा आणि शाहूने आपला उतावळेपणा थोडा टाळला असता तर ताराबाईंच्या जिद्दी, निग्रही आणि शिस्तप्रियतेचा, शाहूंच्या नम्रता आणि प्रेमळ स्वभावाची संगम होऊन छत्रपतींचे राज्य पुढे अनेक वर्ष टिकले देखील असते.
कारण या लढाईमुळे छत्रपतींचे घराणे कायमचे कमकुवत झाले. कोल्हापूरचे राज्य आकसत गेले तर सातारचं राज्य पुढे पेशव्यांच्या हाती गेले आणि नंतरच्या काळातले छत्रपती तर पेशव्यांच्या हातचे अक्षरशः बाहुले बनले. एवढे नुकसान या लढाईमुळे झाले. या लढाईत ताराराणींची बाजू बरोबर की शाहूंची हे ठरवण्यापेक्षा दोघांनाही दोष देऊ नये. कारण ताराराणी आणि शाहूराजे या दोघांचाही मराठ्यांच्या स्वराज्यातलं स्थान हे अमूल्य आहे. जय शिवाजी, जय भवानी, जय शंभूराजे.